दापोलीतून मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. दापोलीत एका पत्नीनेच पतीचा खून केल्याची घटना उघड झाली आहे. या दोघांनाही हतकड्या पडल्या आहेत. आपण सविस्तर वृत्त जाणून घेऊया. दापोली तालुक्यातील गिम्हवणे, दापोली शहरानजीक असलेलं गाव, या ठिकाणी राहणार असलेला निलेश दत्ताराम बाक्कर हा 14 जानेवारी रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार त्याचीच पत्नी नेहा निलेश बाक्कर हिनं दापोली पोलीस स्थानकात नोंदवली होती. त्यानुसार सूत्र हल्ली, पोलीस कामाला लागले. घटनाक्रम लक्षात घेऊन काही शंका या पोलिसांच्या मनात आल्या. त्या माध्यमातून त्या मार्गाने पोलीस तपास वेगानं सुरू झाला. पोलीस अधीक्षक डॉक्टर धनंजय कुलकर्णी दस्तूर खुद्द हे दापोलीमध्ये मार्गदर्शनाकरता हजर झाले आणि त्यांनी तपासाला वेग आणला. दापोली तालुक्यातील गिम्हवणे उगवतवाडी येथील निलेश दत्ताराम बाक्कर हा 14 जानेवारीपासून बेपत्ता झाल्याची तक्रार त्याची पत्नी नेहा निलेश बाक्कर हिनं दापोली पोलीस स्थानकात नोंदवली होती. मात्र या तपासांती अवघ्या 2च दिवसात निलेश बाक्कर याचा खून हा त्याचीच पत्नी नेहा बाक्कर हिनं तिच्या पालगड गावी राहणाऱ्या प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर यांच्या समवेत गिम्हवणे येथेच त्याचा मद्यपान दारू पाजून खून केला आणि एका गाडीत घालून त्याला पालगड येथील एका विहिरीत मृतदेह टाकल्याची घटना उघड झाली आहे. अतिशय गंभीर बाब, जसं काही एखाद्या चित्रपटात दृश्य आपण पाहतोय किंवा एखाद्या टीव्हीच्या मालिकेमधील कथानक आपण समोर पाहतोय, अशी घटना दापोली तालुक्यात खुद्द दापोली शहराच्या जवळ असलेल्या गिम्हवणे गावातून उघड होत आहे. याबाबत रत्नागिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकारांना सविस्तर माहिती दिली. आपण जाणून घेऊया डॉक्टर धनंजय कुलकर्णी, पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्याकडून.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक 14 जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही CCTV footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली, त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
आत्ताच आपण जाणून घेतलंय, रत्नागिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर धनंजय कुलकर्णी यांनी संपूर्ण घटनाक्रम ह्या खुनाचा उलगडा केला आहे. एका पत्नीनंच आपल्या प्रियकराच्या साथीनं आपल्या पतीचा खून केला आहे. पत्नी नेहा बाक्कर आणि तिचा प्रियकर चिंचघरकर आता गजाआड आपल्या प्रेम कहाण्या रचित राहणार आहेत. मात्र या घटनेनंतर दापोली सारख्या सुसंस्कृत अशा तालुक्यामध्ये नक्की समाजभान का ढासळतंय हा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.